सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या स्टोरीचे पस्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता दादासाहेबांनी वेदला अंजली, हे घर की वेदा या दोन्हीपैकी एका कोणाची तरी निवड करायला सांगितली. आणि जर घरात राहायचं असेल तर वेदाला विसरायचं आणि जर वेदाकडे जायचं असेल तर घर विसरायचं, अशी अट घातली. आणि वेद रागात ओके म्हणून घराच्या बाहेर पडला. आता दादासाहेब हताश होऊन सोफ्यावर बसले आणि वेद घरातून निघून वेदाकडे गेला. पण तिथं घराला कुलूप होतं. मग तो तसाच ऑफिस सुटण्याच्या वेळेसच ऑफिसमध्ये गेला आणि सगळे त्याला असं अचानक ऑफिसमध्ये आलेला बघून चकितच झाले. आणि जवळजवळ सगळ्यांची कामं होत आली होती आणि म्हणून इव्हिनिंगला ते जरा रिलॅक्स झाले होते आणि गप्पा मारत होते. आणि एक स्वतःचा टेबल सोडून दुसऱ्याच्या टेबलवर गेला होता माणूस. आणि वेद आला तरी एका लेडीजचं लक्ष नव्हतं. ती मोबाईलमध्ये डोकं घालून बसली होती. आणि वेदने ते चित्र पाहिलं आणि खवळला आणि तो खिशात हात घालून अगोदर त्या लेडीजला रागात म्हणाला, स्टँडअप. तशी ती दचकली. Oh my God, Ved sir, हे असे अचानक येतील असं कोणाला वाटलंच नव्हतं, तेही ऑफिस सुटताना. तीन दिवस सुट्टी घेऊन स्टाफ थोडा सुस्तावलेला होता आणि आज वेद सर नव्हते म्हणून रिलॅक्स होते सगळे. आणि वेद पुन्हा त्या मुलीला ओरडून म्हणाला, I said stand up, ऐकायला येत नाही का? तशी ती घाबरून ततपप करू लागली आणि घाबरून उठली आणि म्हणाली, सॉरी सर. आणि वेद तिच्याकडे चिडून बघत खूप मोठ्याने हाक मारून म्हणाला, नीलम, कम here. तशी नीलम त्याची सेक्रेटरी पळतच आली आणि म्हणाली, काय झालं सर आणि तुम्ही कधी आलात? आता वेद नीलमवर सुद्धा विनाकारण चिडला आणि म्हणाला, का मी असं अचानक आलो तर हरकत आहे का कोणाची? आता मी माझ्या ऑफिसमध्ये कधी यायचं कधी जायचं हे सगळं तू ठरवशील का? आणि लक्षात ठेव, तू फक्त माझ्या मीटिंगची वेळ ठरवण्यासाठी आहेस, माझ्या लाईफचं डिसिजन घेण्यासाठी नाही. मी कोणाला भेटायचं कोणाला नाही भेटायचं, कोणावर प्रेम करायचं कोणावर नाही करायचं हे फक्त मी ठरवणार. तू कोण आहेस मला जाब विचारणारी की मी ऑफिसमध्ये आता का आलो म्हणून? नीलम आता खजील झाली आणि म्हणाली, सॉरी सर, मला तसं म्हणायचं नव्हतं. आणि वेद आणखीन चिडून दादासाहेबांचा राग तिच्यावर काढत म्हणाला, सगळ्यांनाच असं वाटतं की मी बुद्धू आहे, मला काहीच कळत नाही हो ना, आणि तुम्ही तेवढे शहाणे. इतक्यात त्याचा मॅनेजरही तिथं आला आणि मृदू भाषेत म्हणाला, सर काय झाले, तुम्ही केबिनमध्ये चला ना प्लीज. आणि वेद आता फार चिडून त्या मुलीकडे बघून म्हणाला, यांचा या महिन्याच्या पगाराचा हिशोब करा आणि यांना टर्मिनेशन लेटर द्या. आणि जिथे यांना मोबाईल बघण्याची सॅलरी मिळते तिथे जाऊन त्या काम करतील. मला असे टाइमपास करणारे लोक माझ्या ऑफिसमध्ये नको आहेत. आणि आता ती मुलगी खूप घाबरायला लागली. आणि मग आता त्याच्या पाठीमागे जो माणूस स्वतःचा टेबल सोडून दुसऱ्याच्या टेबलकडे गेला होता आणि तिथं जाऊन बोलत होता, तो हळूच हळूच गुपचूप त्याच्या टेबलकडे निघाला होता. आणि वेद सरांनी आता आपल्याला पाहिलं तर आपलंही काही खरं नाही, आपल्याही हातात टर्मिनेशन लेटर पडणार असं त्याला वाटलं. आणि इतक्यात वेदने झटकन पाठीमागे पाहिलं, त्याला जाग्यावर कॅच केला आणि म्हणाला, इथे हाइड अँड सीक गेम सुरू आहे का? आणखीन एक टर्मिनेशन लेटर बनवा यांच्यासाठी. नॉनसेन्स, एक ना एक अप्रामाणिक आहे. असं म्हणून वेद त्याच्या केबिनमध्ये गेला. आणि आता सगळे हवालदिल झाले होते त्याचा तो अवतार पाहून. तीन दिवसांपूर्वी तर किती खुश होता हा माणूस आणि आता असा जल्लादासारखा सगळ्यांवर जाळ काढत होता. बरं त्यांचं त्यांचं काम पूर्ण न करता किंवा काम पूर्ण करून हे लोक उगीचच टाइमपास करत आहेत असं काहीच बघितलं नाही त्यानं. सरळ आला आणि राग काढला. मग ते दोन वर्कर मॅनेजरकडे बघून कसं तरीच तोंड करत म्हणाले, सर, आम्हाला दिलेलं काम आम्ही पूर्ण केलं आणि तुम्हाला तर माहीत आहेच आम्ही कधीच इथं कामचुकारपणा करत नाही. आणि आजही केलाच नाही. प्लीज सर, वेद सरांना सांगा ना माफ करा म्हणून. आणि मॅनेजर म्हणाले, you just relax, मी बोलतो त्यांच्याशी. आता ऑफिसचा टाईम संपून गेला तरी कोणीही ऑफिस सोडून जात नव्हतं, कारण वेद अजूनही ऑफिसमध्येच होता आणि त्याच्या अगोदर जर ऑफिसमधून निघालो आणि त्याला पुन्हा राग आला तर उद्या ऑफिसलाच येऊ द्यायचा नाही तो असं सगळ्यांना वाटलं. म्हणून सगळे त्याच्यासोबत थांबले. आणि आता इकडे जहागीरदार निवासमध्ये प्रमिला आणि सुशीलादेवी दादासाहेबांच्या भोवती बसल्या होत्या आणि त्यांना रिलॅक्स शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या, कारण त्यांचं बी पी शूट झालं तर काही खरं नव्हतं. दादासाहेबांच्या तब्येतीला खूप जपावं लागायचं हल्ली. आणि अंजली मात्र सतत वेदचा फोन ट्राय करत होती, पण वेद तिचा फोन घेतच नव्हता. ती तर अजून फ्रेशसुद्धा झाली नव्हती. सुशीला देवी तिला म्हणाल्या, काय झालं, उचलला का फोन त्यानं? ती म्हणाली, नाही आई, फोन घेतच नाहीत ते माझा. आणि इकडे वेद तिचे फोन बघून आणखीन चिडाचिडी करत होता, अजिबात फोन घेत नव्हता. अंजली म्हणाली, आई काय झालं असेल हो, ते कुठे गेले असतील? सुशीला देवी म्हणाल्या, कदाचित ऑफिसला गेला असेल, तो चिडला की तिथे जातो. अंजली म्हणाली, आई मी ऑफिसमध्ये फोन करू का? सुशीला देवी म्हणाल्या, अंजली त्याआधी योगेशला फोन लाव, वेदपेक्षा सध्या बाबांची तब्येत महत्त्वाची आहे. सुशीला देवींनाही वेदचा राग आला होता आणि दादासाहेबांची काळजी वाटत होती. बिचारे दादासाहेब, किती सोसायचं त्यांनी या वयात. तरीही खूप गंभीरपणे आणि कणखरपणे ते सगळं सांभाळत होते. सुशीला देवींचा तर फार मोठा आधार होते ते आणि आता तसाच अंजलीचा आधार बनून राहिले होते. आज जर दादासाहेब नसते तर त्या दोघांचंही काय झालं असतं. शलाका आणि वेदासारख्या मुलींनी तर त्यांच्या संसाराचा खेळखंडोबाच मांडला होता आणि खेळखंडोबा त्या करतही होत्या शक्य तितका.
त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण बाहेरच्या बाहेर त्यांना शक्य आहे तेवढं करणं जमत होतं. आणि या असल्या बाजारू मुली जर घरात आल्या असत्या तर काय झालं असतं याचा विचार न केलेलाच बरा. दादासाहेबांसारखा बुलंद आवाज अजूनही घरात होता म्हणून ही घाण अजून तरी घराच्या बाहेर होती. आणि दादासाहेब म्हणायचेच, माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी या घराची पायरी त्या मुलीला चढू देणार नाही. आणि अजून त्यांना शलाका हीच वेदाची आई आहे हे माहीत नव्हतं. ती लपून छपून राहायची दादासाहेबांपासून, नाहीतर तिचं काही खरं नव्हतं. या आधीच दादासाहेबांच्या क्रोधापासून ती कशीबशी वाचली होती. मग अंजलीनं योगेशला फोन केला आणि म्हणाली, भाऊजी लवकर या, आजोबा थोडे चिडले आहेत. योगेश काय समजायचे ते समजला आणि म्हणाला, वहिनी समोरचा पेशंट बघतो आणि लगेच येतो. मग पुन्हा अंजलीनं मॅनेजरला फोन केला. मॅनेजरकडून तिला कळलं की वेद ऑफिसमध्येच आहे आणि तिला थोडं बरं वाटलं. आणि मॅनेजरला सुद्धा लक्षात आलं थोडं थोडं की घरी काय झालं असेल. मग मॅनेजर हळूच आत आले आणि म्हणाले, sir office time is over, स्टाफला जायला सांगू का? आता वेदने चिडूनच आणि थोडा आश्चर्याने त्याच्याकडे बघितलं आणि सांगितलं, ऑफिस टाईम झाला आहे ना, मग अजूनही त्यांना थांबवून ठेवण्याची गरज काय आहे? अजून आपलं नवीन प्रोजेक्ट सुरू झालं नाही, त्यांना जाऊ द्या. आणि मी ऑफिस टाईममध्ये टाईमपास करायचा नाही असं म्हणालो, ऑफिस सुटल्यावर थांबा असं म्हणालो नव्हतो. मग मॅनेजर म्हणाले, येस सर. आणि त्यांनी सगळ्यांना जायला सांगितलं. पण ते जे दोन वर्कर होते ज्यांना टर्मिनेशन लेटर द्यायला सांगितलं होतं ते अजूनही तिथंच थांबले होते. आणि ते हळूच म्हणाले, may I come in sir? आणि वेदने वर बघितलं आणि त्या दोघांना बघून म्हणाला, गेट लॉस्ट, मला तुमची तोंड बघायची नाहीत. आता त्या दोघांनी मॅनेजरकडे घाबरून बघितलं आणि मॅनेजर त्यांना म्हणाले, तुम्ही उद्या तुमच्या वेळेला या. मग ते दोघे गेले आणि आणखी काही वेळानं पुन्हा एका आवाज आला, may I come in sir? आणि आता वेदला वाटलं पुन्हा तेच दोघे आहेत. आणि त्यानं चिडून वर पाहिलं आणि खूप रागात म्हणणार होता, I said get lost from my office. आणि इतक्यात त्याचे शब्द त्याच्या तोंडातच राहिले, कारण समोर अंजली आहे होती. आणि तो तिला म्हणाला, देवी तू तू इथे कशाला आलीस? हे बघ, तू मला समजवायला आली असशील तर मी अजिबात आता तुझं ऐकणार नाही. आजोबांचं आता खूप झालं, खूप ऐकलं मी त्यांचं. मनाला वाटेल तेव्हा मला काहीही बोलतात, कधीही घरातून हाकलून देतात. मला काही सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही? असं म्हणून वेद तनतन करत समोरच्या सोफ्यावर जाऊन बसला. आणि अंजली तशीच दारात होती आणि अजून एकदा म्हणाली, may I come in sir? आणि वेदने पुन्हा तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, देवी आता तू मला चिडवणार आहेस का? तुला परमिशन घ्यायची काय गरज आहे?
तू आधी आत ये बरं. मग अंजली आत आली आणि म्हणाली, माझं नशीब की तुम्ही माझ्यावर नाही चिडलात. आणि वेद तिच्याकडे बघून म्हणाला, मी तुझ्यावर का चिडेन? तू काहीच केलं नाहीस आणि मी विनाकारण कोणावर चिडत नाही. आता मला सगळ्यात जास्त दादासाहेब जहागीरदारांचा राग आला आहे. असं वाटतं की कधी कधी खूप दूर निघून जावं, म्हणजे पुन्हा माझं तोंड त्यांना दाखवायलाच नको. मग कोणाला बोलतील दादासाहेब जहागीरदार? मग अंजली आता तशीच पुढे गेली आणि त्याच्यासाठी कॉफी बनवू लागली. कॉफी घेऊन आली आणि शांतपणे त्याच्या हातात दिली आणि म्हणाली, आधी कॉफी घ्या, मग नंतर बोला. वेद तिला म्हणाला, आधी तू मला सांग, तू एकटी घरातून बाहेर का आलीस? तू सेफ नाहीस, तुला माहीत आहे ना? आणि अंजली म्हणाली, जिथे माझा नवरा तिथे मी. माझा नवरा चिडून घराबाहेर गेला. माझ्या आजोबा सासऱ्यांनी त्यांचा अपमान केला. मग मलाही राग आला त्यांचा आणि मी निघून आले माझ्या नवऱ्याच्या पाठीमागे. जिथं माझा नवरा आहे नाही तिथे मला पण थांबायचं नाही. मीही सरळ त्यांना सांगून आले की जर तुम्ही घरात गेलात तरच मीही त्या घरात परत येईन, नाहीतर आपण दोघेही घराबाहेरच थांबू. मला चालेल तुमच्यासोबत मी कुठेही थांबलेलं. आणि वेद तर जितका थक्क होणार होता तितका थक्क होत होता. काय म्हणायचं या मुलीला, त्याच्याकडे तर शब्दच नव्हते. किती वेळा त्याचं मन ती जिंकून घेणार होती कुणास ठाऊक, पण त्याच्या मनात मात्र तिला पत्नी म्हणून स्थान मिळत नव्हतं. आणि मग तो कॉफी पिला, त्याला बरं वाटलं. मग अंजली म्हणाली, तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही निघून आलात आणि मीही त्यांच्याशी खूप भांडले आणि त्यांना म्हणाले की तुमची हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला असं बोलायची. आणि आजोबांना सोफ्यावरच बसले, त्यांना धक्का बसला आणि त्यांचे हार्टबीट वाढले. आणि योगेश भाऊजींना पण बोलवून घेतले आहे वाटतं, मला काही माहीत नाही, पण मी निघून आले, बहुतेक बी पी शूट झालं असेल. आणि आता हे ऐकलं तसं वेदने कॉफीचा कप पटकन खाली ठेवला आणि म्हणाला, काय काय झालं आजोबांना? बी पी शूट झालं त्यांचं? मग आता ते कसे आहेत? अंजली खांदे उडवत म्हणाली, मला काय माहीत कसे आहेत, जाऊ द्या ना, आपल्याला तर राग आला ना त्यांचा, मग काही का होईना त्यांना, आपण आपला राग सोडायचा नाही. आणि वेद म्हणाला, नाही देवी असं नाही, अगं राग एकीकडे, आजोबांची तब्येत एकीकडे. आणि अंजली आता तोंडाला हात लावून हसायला लागली होती. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असे आजोबा आणि नातू होते. मग वेदने पटकन फोन काढला आणि योगेशलाच फोन केला आणि योगेशनं फोन पाहिला. आजोबांना म्हणाला, ग्रँडपा तुमच्या नातूचा फोन आहे, घेऊ का? दादासाहेब म्हणाले, फोन घे आणि स्पीकरवर टाक, कुठे गेला आहे कुणास ठाऊक. मग योगेशने फोन स्पीकरवर टाकला आणि वेद पटकन घाईघाईत म्हणाला, योगेश आता तू कुठे आहेस? आणि योगेश म्हणाला, वेद मी तुझ्या घरी आहे.
आणि वेद इनडायरेक्टली म्हणाला, आता ते ठीक आहेत ना? योगेश म्हणाला, कोण ते? अच्छा वॉचमॅन का? ते होय, ते ठीक आहेत, त्यांना कुठे काय झालंय? आणि वेद चिडून म्हणाला, आता तू तुझी नाटकं बंद करतोस का? तू ज्यांना प्रोटेक्ट करायला आलास ना, चेक करायला, ते कसे आहेत ते सांग मला. आणि योगेशने आता आजोबांकडे बघितलं आणि गालात थोडासा हसला आणि म्हणाला, ते होय, हां, अरे ते तर एकदम फर्स्ट क्लास आहेत. फक्त दोघांनी एकमेकांना भांडून थोडेसे ओरखडे काढले आहेत, बस इतकंच. पण डोंट वरी, मी पट्टी लावून देतो. वेद आता बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, काय? कोणी कोणाला ओरखडे काढले आणि कोण कोणाशी भांडतं? योगेश हसून म्हणाला, अरे तू तुझ्या घरातल्या त्या मांजर बोका जोडीविषयी बोलतोस ना? तसे आता घरात दादासाहेबांसह सगळे तोंडाला हात लावून हसत होते आणि वेद चिडून म्हणाला, नॉनसेन्स, तुलाही माझी मस्करीच करायची असते का? आजोबा कसे आहेत ते सांग. आणि मग योगेश म्हणाला, मस्करी मी नाही वेदबाळा, तू करतोस. सरळ सरळ विचारता येत नाही का आजोबा कसे आहेत? उगीचच ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं, ही ना तुझी खूप जुनी लहानपणापासूनची घाणेरडी सवय आहे. आणि घरी कधी येतोयस ते पटकन बोल. आणि वेद गाल फुगवून म्हणाला, मी नाही येणार घरी, त्यांनी मला घरातून जायला सांगितलं आणि आता त्यांनी बोलवलं तरी मी येणार नाही. आणि आता अंजलीसुद्धा तिकडून म्हणाली, हो हो भाऊजी, आता आम्ही दोघांनी ठरवलं आहे, आम्ही दोघेही अजिबात येणार नाही. आणि वेदने तिच्याकडे बघितलं आणि चकित होऊनच म्हणाला, आता तुझं काय, तू कशाला माझ्यासाठी घर सोडतेस? अंजली म्हणाली, असं कसं, जिथं तुम्ही तिथं मी. आणि तिचा आवाज ऐकून दादा साहेब म्हणाले, सुशीला अगं ती तिकडे गेली की काय आणि कोणासोबत गेली? ही पोर नक्कीच त्याची समजूत घालायला गेली असेल. तो तर तिच्याशी एका शब्दानं नीट बोलत नाही ग, तरी तिचा ती पत्नी धर्म करण्यासाठी त्याच्यासोबत असतेच कायम. मग दादासाहेब फोनमध्येच म्हणाले, अंजली बेटा, तुझ्या रुसक्या नवऱ्याला म्हणावं ये घरी ये आणि या म्हाताऱ्या आजोबाला शेवटचा खांदा तरी दे. आणि आता वेद पुन्हा इमोशनल झाला ते ऐकून आणि म्हणाला, यांना दुसरं काही बोलता येतच नाही म्हणून मला यांच्याशी बोलू वाटत नाही. आणि फोन ठेवला आणि चक्क अंजलीच्या गळ्यात पडूनच रडायला लागला. आणि त्यानं अंजलीला समोरून घट्ट घट्ट अशी मिठी मारली आणि रडत म्हणाला, आजोबा असं का बोलतात देवी, त्यांना माहीत आहे की ते माझी कमजोरी आहे तरीही असं बोलतात. असं म्हणून तो खूप इमोशनल होऊन तिला घट्ट घट्ट बिलगत होता. आणि आता अंजलीला काय करावं ते कळत नव्हतं. तिनं मात्र त्याला अजिबात हात लावला नव्हता. त्याच्या मिठी मारण्यानं तिच्या शरीरात खूप खळबळ माजली होती. तिच्या हृदयाची स्पंदनं आता वाढायला लागली होती.
आणि ती लाजायला लागली होती. मग थोड्या वेळाने तिनेही त्याला मिठी मारली आणि त्याला समजावत म्हणाली, अहो काल तुम्ही काय म्हणाला होतात की दादासाहेब हे त्या तळपत्या सूर्यासारखे आहेत आणि नक्कीच आजोबा तसेच होते आणि आहेत. त्यांचा उत्कर्ष, त्यांचा स्वभाव, त्यांचा राग हा या सूर्यासारखा आहे आणि असेच तेजस्वी आजोबा आहेत ते. आणि त्यांच्याकडे डोळे वर करून बघण्याची कोणाचीही हिंमत नाही. जो त्यांच्याकडे बघेल ना त्याचे डोळे दिपूनच जाणार. पण अहो आता तो सूर्य मावळतीकडे झुकला आहे याचं भान आपल्याला ठेवायला हवं. राग नका मानून घेऊ, पण त्या सूर्याचा कधी अस्त होईल सांगता येणार नाही आणि मग त्यानंतर तो सूर्य तुम्हाला कधीच दिसणार नाही. मग तेव्हा काय करायचं? कोणावर चिडाल? आणि हे ऐकून वेदने तिच्या चेहऱ्याकडे धक्का बसून पाहिलं आणि त्याला त्याची चूक कळली. मी आजोबांवर या वयात इतका चिडायला नकोय. मी सतत असा घर सोडतो, फोन घेत नाही, माझ्या काळजीपोटी मी कुठे कुठे असेल असं वाटून या धक्क्यानं त्यांना काही झालं तर केवढ्यात पडेल. आणि तू? तो पटकन म्हणाला, देवी मला घरी जायचं आहे, चल पटकन. अंजली आता हसली आणि म्हणाली, मग चला, जिथे तुम्ही तिथे मी. मग दोघेही पटकन गाडीत बसले आणि रस्त्यात नेमकी वेदा दिसली आणि वेदने गाडी थांबवली आणि तिला म्हणाला, वेदा तू इकडे काय करतेस? आणि आता वेदला पाहून वेदानं मनातच thank God म्हणून देवाचे आभार मानले, कारण तिचा बॉयफ्रेंड नुकताच तिला इथे सोडून गेला आणि त्याआधी वेद आला असता तर काही खरं नव्हतं तिचं. मग ती म्हणाली, वेद अरे मी एकटीच आली आहे आईस्क्रीम खायला आणि आता परत निघाले, पण मला ऑटो मिळत नाही, तू मला घरी सोडतोस का? आणि ही तुझ्यासोबत का फिरत आहे? असं ती अंजलीकडे बघून म्हणाली. वेद म्हणाला, ते जाऊ दे, तू बस गाडीत, मी तुला ड्रॉप करतो. अंजली म्हणाली, अहो आपल्याला घरी जायला उशीर होतोय ना? वेद म्हणाला, देवी हिला ड्रॉप करूया आणि मग जाऊया, नाही जास्त उशीर होणार. आणि अंजली आता गप्पच बसली. त्यानं तिच्याशी मैत्री केली असली तरी वेदाच्या बाबतीत तो तिचं काहीच ऐकणार नाही हे तिला कळलं. आणि वेदा आता तिच्या जवळ आली आणि दार उघडून म्हणाली, तू जरा मागे बसतेस का? ही माझी जागा आहे. आणि अंजली गुपचूप पाठीमागे बसली आणि वेदा तोऱ्यात वेदच्या सोबत बसली होती. मग तिला ड्रॉप केलं आणि वेदने पुन्हा अंजलीला पुढे बसायला सांगितलं. खरं तर अंजली आता बसणारच नव्हती, रुसणार होती त्याच्यावर एका बायकोसारखी, पण आत्ताच ती तिच्या फिलिंग त्याला सांगत नव्हती. मग ती गुपचूप येऊन त्याच्या शेजारी बसली आणि घरी आल्या आल्याच वेद आजोबांच्या रूममध्ये गेला आणि म्हणाला, आजोबा I am sorry, मला तुम्हाला न विचारता ते ज्वेलरीचं करायला नको होतं.
मला माफ करा. आणि आजोबा म्हणाले, चल केलं माफ, पण पुन्हा असा वेडेपणा करू नकोस. तुझा बर्थडे आहे ना, त्याच्यात भंग नको म्हणून मीही जास्त ताणत नाही. जावा आणि आराम करा. मग अंजली वेद दोघेही बेडरूममध्ये आले आणि फ्रेश झाल्यावर वेद अंजलीला म्हणाला, देवी आज तू आजोबांच्या विरोधात खूपच बोललीस गं, नाटक करत होतीस ना माझी समजूत घालण्यासाठी. आणि अंजली हसायला लागली. आता लगेच वेदाचा फोन आला आणि ती म्हणाली, वेद तू मला ड्रेस घ्यायला पैसे तर दिलेच नाहीस, तुझ्या बर्थडेमध्ये मी काय घालू? आणि वेद म्हणाला, वेदा जे आहे तेच घाल, तू त्यातही छानच दिसतेस. आणि आता वेदा तर गप्प बसली आणि वेदकडून पैसे काढणं आता अवघड आहे असं तिला वाटलं. मग आता वेदच्या वाढदिवसाचा दिवस उगवला. सकाळी सकाळी उठल्या उठल्या त्याला सुगंध आला आणि त्याने इकडे तिकडे पाहिलं तर त्याच्या उशाला प्लेट भरून सोनचाफ्याची फुलं होती आणि त्याची सकाळ खूप प्रसन्न झाली. आणि अंजली म्हणाली, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि वेद हसूनच म्हणाला, thank you so much. मग पुन्हा संध्याकाळी सगळे पार्टीसाठी गेले. आजोबा मात्र घरीच थांबले. वेदांतिका, रोहित, ध्रुव डायरेक्ट पार्टीतच आले. आणि अंजलीने ब्लॅक साडी घातली होती, तशी ती खूप छान दिसत होती. पण वेदांतिका म्हणाली, अंजली अगं यावर डायमंड सेट का घातला नाही, खूप सुंदर दिसली असती तू. थांब आपण नोकराला घरून आणायला सांगूया. आणि अंजली आता शांत बसली आणि म्हणाली, ताई अहो नको राहू द्या. वेदांतिका म्हणाली, बर्थडे बॉयची बायको आहेस तू, छान दिसायला हवी की नको? आणि अचानक तिकडून वेदा येताना दिसली, शॉर्ट ड्रेस घातलेली आणि तिने तिची डायमंड ज्वेलरी घातली होती आणि ती वेदने तिला दिली असं सांगितलं होतं बाहेर. पण ती ज्वेलरी अंजलीची होती हे वेदांतिकानं लगेच ओळखलं आणि तिने अंजलीच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि वेदांतिका म्हणाली, अंजली अगं हिच्याकडे तर सेम टू सेम तशीच ज्वेलरी आहे, हे कसं शक्य आहे? अंजली म्हणाली, ताई यांनी दिली असेल. वेदांतिका म्हणाली, नाही, आजोबांनी त्याचे सगळे खर्च बंद केलेत. मग एक मिनिट अंजली, त्यानं तुझी ज्वेलरी चोरून घेतली की काय? थांब आता मी त्याला जाब विचारते असं वेदांतिका चिडून म्हणाली. इतक्यात अंजलीने तिला अडवलं आणि म्हणाली, ताई प्लीज, मीच दिली यांना ज्वेलरी माझी, मला माफ करा. कारण वेदा यांना खूपच प्रेशराईज करत होती ज्वेलरीसाठी आणि ते टेन्शनमध्ये होते. मला त्यांचं टेन्शन बघवलं नाही आणि मी ज्वेलरी दिली. वेदांतिकानं आता तिच्यासमोर दोन्ही हातच जोडले आणि म्हणाली, धन्य आहे तुझी, तो तुझं सगळं घ्यायला ती तुझी सगळं घ्यायला बसली आहे आणि तू कर्णाचा अवतार घेऊन तिच्यावर लुटत आहेस. आणि आताही बघ कशी निर्लज्जासारखी वेदला चिकटून उभी आहे, तरीही तुला काहीच वाटत नाही हो ना? आता वेदच्या शेजारी तू असायला हवं होतंस, समजलं?
आणि आता कोण तिथं उभं आहे बघ तरी. आता इतक्यात तिथे प्रेसवाले आले आणि वेद हळूच अंजलीला म्हणाला, देवी तू इकडे ये. आणि वेदाला म्हणाला, वेदा तू तिकडे जातेस का गेस्टमध्ये, प्रेसवाले आलेत. मग दोघेही तिथे उभा राहिले. वेदाला अंजलीचा राग आला. मीडियावाल्यांनी न्यूजपेपरमध्ये छापण्यासाठी दोघांचे खूप सुंदर फोटो घेतले आणि वेदाला त्या दोघांना पाहून राग आला. खरंच त्या ब्लॅक साडीत अंजली सुंदर दिसत होती. वेदांतिकानं आणि रोहितनं त्या दोघांना डान्ससुद्धा करायला लागला लावला. इतकं जास्त तिच्यासोबत वेदादेखत करायचं नव्हतं अं वेदला, पण फोटो काढले इथपर्यंत ठीक होतं. पण आता त्याचाही नाईलाज झाला आणि त्यानं थोडासा डिस्टन्स ठेवून तिच्यासोबत डान्स केला. मग त्यानं तिला सोडली, त्याच्या मित्रांमध्ये जाऊन मिसळला आणि अंजलीसुद्धा बाजूला निघाली आणि तिची फजिती करण्याचं वेदाच्या डोक्यात आलं. तू माझी जागा घेशील का अंजली, असं ती दात ओठ खाऊन म्हणाली. आणि म्हणून आता तिनं कोणालाच काहीच कळू न देता सगळेजण पार्टी एन्जॉय करतात याचा फायदा घेत अंजलीपासून जाण्याचं नाटक केलं आणि तिच्या ब्लाऊजच्या नाड्याच खोलल्या तिनं आणि पटकन तिथून सटकली. तशी अंजलीची पूर्ण पाठ रिकामी झाली, ब्लाऊज सैल झाला आणि ती खूप विचित्र दिसायला लागली. अंजलीच्या हे लक्षात आलं आणि ती घाबरून तिथंच उभा राहिली. वेदने सुद्धा हे पाहिलं आणि म्हणाला, ओ my God, हे असं कसं झालं? अंजलीला आता अशा अवस्थेत कोणी पाहिलं तर तिला खूप शरमल्यासारखं वाटेल म्हणून वेद पळतच तिच्या पाठीमागे गेला आणि त्यानं तिची बॅक साईड कव्हर करत तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. तशी अंजली फार दचकली आणि आता त्यानं मिठी का मारली हे फक्त दोघांनाच माहीत होतं आणि इतर कोणीच अंजलीला तशी बघितली नव्हती म्हणून बरं. आणि वेद पार्टीत रोमॅन्टिक झाला आहे असं सगळ्यांना वाटलं. सगळे खूप टाळ्या वाजवत होते आणि हसत होते. वा वेद वा, प्रेम असावं तर असं अगदी खुल्लम खुल्ला, असं म्हणून योगेश मुद्दाम वेदाकडे बघून ओरडला आणि वेदाचा मात्र जळून जळून कोळसा झाला होता आणि अंजली खूप लाजायला लागली आणि वेदाच्या चेहऱ्यावर सुद्धा एक हलकीशी स्माईल आली.